तर जे तुम्ही मला प्रश्न विचारता त्याचे उत्तर मी थोडं थोडं करून तुमच्यापर्यंत देणार आहे.
हो ना.
म्हणून तुमचे जे प्रश्न असले ते मला विचारा तुम्ही, त्याचं उत्तर मी थोडं थोडं व्हिडिओ माध्यमातून देईन. जे जास्त प्रश्न मला एकाच गोष्टीवर येतील ते प्रश्न मी तुम्हाला.
मला जाता येईल ना एकट्याला पडली.
मम्मी पप्पा नाही आहे.
पप्पा इकडे शीट अभ्यास चालू आणि शीट काही अभ्यास करून नाही राहिली, पळेल इथे तिची सोय पाहिजे पडते जरा का.
ए वाय
सोन कांदा नाही आणला पा तुला?
काही त्या राणी सांगतो अभ्यास गिभ्यास करायचा.
आता ट्युशन आली 7 वाजता,
हा
पप्पा म्हणते मजा म्हणतात
आता सध्याच आली ट्युशन.
काय रे
म्हणते पटा
मा?
ओ सोनल, कांदा आण, कांदा आण लवकर.
म्हणते म्हणते पटा म्हणते मजा.
हा तू खाणार का मटन?
हा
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 तुम्ही कांदा कुठे ठेवला हो?
हा काय
तिथे
ओ कांदा कुठे ठेवला कांदा?
चिकन? कोणता कांदा? तू खाशील का मटन?
हाव कोणत्या गावाला गेले?
तुला आवडते काय? तिच्यात आहे काय?
बोला बोला बोला.
हा वल्ला आहे काय? चला आता मटन होऊन राहिला. आज महिना दीड महिना झाला काही खाल्लं नाही.
महिना दीड महिने.
हा
मम्मी मटन नाही बोल हे बा
तर रुद्रले आज तुला कसं काय वाटणार आज मटन खा ऋतू?
द्या द्या मटन द्या मटन आणलं द्या हाती
हा मटन आणलं बाय पण मटन आणलं. हा द्या चला.
मटन.
द्या टाटा टाटा
हाव ना
बाणी टाटा बाणी.
हाव.
तुम्हाला रुद्राची भाषा समजते का नक्की कमेंट करून सांगा.
आणि रुद्री भाषा अशीच आहे
हो हा, एकदम परीसारखा स्पष्ट नाही बोलत पण असंच बोलतो.
पण आम्हाला त्याची भाषा समजते.
हा आम्हाला समजते त्याची भाषा, तुम्हाला समजते का नक्की कमेंट करून सांगा.
हा काय आहे त्याचं?
आणि रुद्र कसा बोलतो ते सुद्धा सांगा आम्हाला.
आणि पहा कसा भटका झाला पोतळ्यावर दुसऱ्याला का रे आणि पडला तर अरे मागे पडशील रे देवा. नाही पाला तरी पटा उतर पालाय पाल.
पाले उंदीर आहे.
चल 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 लवकर बरं ते अंगावर पडते पाल. थांब जरा चावते तुला पाल तर कसा उतरत नाही खायला तर. एवढं आगून झालंय पोट्ट की काहीच नाही. हा आला बरं केलं जाऊ दे. काय
काय पाहिलं
तू शाळा जात जा, अभ्यास करत जाय.
मला दररोज शाळेत जातो.
नाही
हा
आज शाळेत विचारा काय भेटलं खायले?
आम्ही हाते ताला झाले ताला
पण आमच्या शाळेत की खातो.
ताज रुद्राला विचारू आपण शाळामध्ये काय भेटलं खायला? काय भेटलं बेटा काय खायला सांग बरं.
भात.
नाही नाही नाही, भात
भात आणखीन? हा
नाही नाही नाही
नाही भेटला. काय भेटलं लवकर सांग.
हां थांब जरा. हां सांग रे.
उद्या गेलो
गोड गोड काय?
हे बटे बदम बदम बदला दम बदला
हा
मग खीर भेटली, खीर.
हा हा <laughs> इकडे इकडे
हिलो ही
पप्पा सांग.
हा इकडे इकडे. हां सांग काय भेटलं?
ही ही हे
खीर. खीर.
हा
हिलो
हा खीर म्हणा. हां
दादा ही दादा हिलो.
हां तर दादा दादा नको ना, दादा काही आपली गोट घेत नाही आहे.
दादा काय भेटलं बघ विचारा शाळेत.
दादाला दादा तो.
मग
काय
काय गोटा आहे?
काय नाही बघ, गोट काय असणार. अरे राणी, एक गिलास पाणी दे. कोण बाथरूम मध्ये? अबे इकडे याच्यात राहायचा किती प्यायचं टाकीतलं पाणी आण बरं गिलास. हा गिलास हा घे भैया.
म्हणजे तेलाचे कॅन म्हणलं पाहिजे, तेल फुटलीत का कॅन आहे, ते तेल वाया चाललं खाली.
नाही, तेवढं वल्ल राहतेच ते, थोडंफार राहतेच.
कशा का बोलायला ते
त्यालाच काय ती चालत असताना पळी पळीने काढणं, पळी पळीने काढणं, त्याच्यानं चालतं.
खाले गहून आले ते सांगू राहिलो मी.
नाही गळीन कशाला.
चला मग करा तुम्ही भाजी,
हा भाजी करते ना आता मी.
भूक लागून राहिलं काय.
आज काय लाईट जाणार नाही आज, एक दिवसाआड बरोबर लाईट, उद्या लाईट जाईन म्हणजे जाईल.
लाईटचंच काय सोडून देऊ, लाईट काय जाऊ शकते.
तर इकडेच आहे. काल 1:30 वाजे आई म्हणे सकाळच्या 11 वाजे 1:30 वाजेपासून लाईट गेली, संध्याकाळी 11 वाजता आली. त्यांच्या घरी प्यायला सुद्धा पाणी नव्हतं.
हा त्याच्यात तर बोर आहे मग.
आई म्हणे मग आता 11 वाजेपासून तर रातभर पाणी भरलं म्हणे मी, थोडी थोडी मोटर पण लाईट येणं जाणं करत बंद चालू बंद चालू करू करू पाणी नव्हतं, टाकी पुरी खाली होऊन गेली म्हणे.
दुसरीकडे असेल ना कोण्या एरियात मग लाईट,
कोणाचीच नव्हती.
दुसऱ्या एरियामध्ये तिकडे तर मग तिकडून दोन चार मग ते हे आणताना आणलं त्याला कॅना नाही आणता आणलं काय पियाले
मग दुसरे असले काय फायदा आपल्या? हा, मग प्यायला वापरायला नव्हतं ना, प्यायला बी नव्हतं, वापरायला बी नव्हतं.
दापतच काम आहे.
आणि त्या दिवशी घरीच होते सगळेजण, त्याच्यापेक्षा आपण पुरलं.
<laughs> आपू पुरलं धडकन गेलं गाड्यामध्ये दोन टाक्या ठेवल्या की आणल्या भरून तिकडून डमाडम.
बरोबर वावरात लाईट असतीच.
मग गावात नसते तर वावरात असते,
हा
आहे की नाही?
ते शहरापेक्षा गावात पुरलं ना आपलं.
अर्थानं याचं काय म्हणजे शहरामध्ये तसं राहतेच म्हणा ते.
मग त्याला म्हणलं माय काय करा का ना करता, पण पाणी भरत जा म्हणलं माय, प्यायला पाणी पाहिजे
त्यानं पहिला मुद्दा म्हटलं म्हणजे त्याला दोन टाक्या भरणं म्हटलं बरे एक्स्ट्रामध्ये एक, म्हणजे त्याला सांगेन कोण?
वरती. हो काय करता
हां पैसा असून नसून काय उपयोग आहे काय?
दादा बाई दादा. पप्पा.
काय भू दादा
दादा नाही आहे तुझा दादा.
हा
एक दादा घरी एक बेटा.
नुसता मस्त्या करत राहायचे.
तुझी चालली आम्ही जातो.
आई तू कुठे चालली?
का गावाला जातो काय? गावाला जातो गावाले?
नाही.
तू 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 जातो का बेटा गावाले?
तुला यावले. हाव.
कोणाच्या घरी जातो?
मी.
इकडे पाय माझ्याकडे सांग. अय काम कामाला कर हो इकडे. मीठ टाकायला चालला तो भाजीत शिल्लक.
चला तिकडे सरका सरका करा. तर नमस्कार सगळ्याला, स्वागत तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि सगळ्यांना <clears throat> म्हणलं चला आज थोडंसं घरगुती हे करूया म्हणून फोकस करूया, कारण की आता तुम्हाला माहिती आहे आता नवरात्र आपलं नवरात्र काय जास्त दिवस राहील नाही आपलं आणि घरचे कामं चालूच आहे. तर मला खूप साऱ्या जणांना कमेंट केलं होतं की ताई आम्ही आमचे घरचे पित्र झाल्यावरती घरचा पसारा काढतोच, म्हणजे दसरा काढतो म्हणतो, कोणी कोणी पसारा काढतो म्हणतो, तर कोणी घरातले कामं काढता म्हणतात. तर असे म्हणतात सगळेजण. आणि आज सोनूला तुम्ही आजचा व्हिडिओ कालचा व्हिडिओ बघितला असेल तुम्ही ना, तर सोनूला खूप खूप बोलली मी, हो की सोनल बट असं करू नये, असं कोणासोबत लढाई करू नये बेटा, तुला मी कितीदा सांगितलं. आणि तुम्हाला खरी गोष्ट सांगते मी, माझी राणी शाळेत गेली, माझी सानू शाळेत गेली, पण या दोघींनी कधीच लढाया नाही आणल्या, कधीच नाही. बाबा बघा पेनातली कांडी आहे, ठेव तिकडं. आणि हिनं कोणी 2-3 दार लढाया करू करू आणल्या आणि तरी आम्ही तुम्हाला रडायचा व्हिडिओ दाखवला नाही, शूट घेतला नाही, नाही तर खूप लय रडली.
हवा हवा.
आणि तर ट्युशनला सुद्धा जाणं होतं, म्हणे पप्पा नाही तुम्ही सध्याच चला म्हणे त्याच्या घरी.
ए ई
आता तुम्ही सांगा सोडणार आहे बाळा, तर तुम्ही सांगा मला लेकराच्या लढाया कसं असतं की बुवा विचार करू का, बरं आजी विचार करू का मला जाय. तर तुम्ही सांगा मला सगळेजण, तर अशा लेकराच्या लढाईमध्ये मोठ्या शाळा माणसाला पडायला पुरतं का? बरं, कारण की लेकराचं कसं असतं, यू लढाई करताना यू एक होता, म्हणून लेकराच्या ह्याच्यात जास्त पंचायत करायला पुरत नाही. कारण की ते शाळेत जाता एकासोबत सारखे राहतासोबत, खातासोबत, खेळतासोबत, अभ्याससुद्धा स्वतःसोबतच सगळ्यासोबतच करता. आणि घरच्यापेक्षा जास्त टाईम ते शाळेत राहता. म्हणजेच आमच्या इकडं 11 वाजता शाळा भरती आणि तीच 5 वाजता सुट्टी. आणि 5 वाजता शाळा सुट्टी की लगेच ते 5 वाजता शाळेतून आले की लगेच दप्तर खाली ठेवते आणि लगेच वही घेतली की लगेच ट्युशनला जाते. तर 6 वाजेपर्यंत ट्युशनमध्ये बसती. म्हणजे ट्युशनमध्ये जेवढं शाळेतले पोरं आहे तेवढंच ट्युशनमध्ये सुद्धा आहे, तर ट्युशनमध्ये सुद्धा सोबतच असतात ते. म्हणून यांच्या फंद्यात मी काही पडत नसते. तेव्हाच तिला थोडंसं बोलली मी, तिचे पप्पासुद्धा बोलले आणि आम्ही तिला हेच समजून सांगितलं की तुम्ही लढाई करू नका, कारण की लेकराचं चालूच असतं आणि जोवर लेकरं मोठं होत नाही तोवर लेकराचं होतं बघा असं काही चालू आहे. आणि आमच्या घरी कसं असतं की झोपलं की थंडी वाजतो, उन्हाळा असो, अंगावर घेऊन झोपणं चालू असतं हे दोघांचं आणि राणीचं. लाईट बंद कर म्हणतो हा. आणि आमच्या घरात एकाला विचारतेच 3 लाईट आहेत, एक लाईट बंद केला 3 लाईट बंद होऊन जातात.
नाही पण
<clears throat> तर आता आपली गोष्ट आली, तर तुम्ही सगळ्यांनी मला कमेंट करून सांगितलं की ताई पित्र करा नका करा, आमोशाला करा, थांबा करू नका. तर मी सांगितलं आईला तसंच, आई म्हणे बरं म्हणे बघू म्हणे आता पुढे चालून, कारण की <clears throat> काय करायचं काय नाही, बामणापाशी जातो म्हणे, बामणाला विचारतो आणि मगच करूया म्हणे. म्हणलं बरं तसं कर म्हणलं. आणि हां दसऱ्याची गोष्ट काढली, दसरा म्हणलं दसरा पसारा, तर मान्य करते मी की बुवा पित्र झाल्याच्यानंतरच करता, पण तुम्हाला माहिती आहे आपला रुद्र आहे लहान आणि आमच्या घरचे सगळेजण जाता. आणि आता आमच्या वावरात कापूससुद्धा फुटायला लागला, आजच कापूस विचारायला गेले ते.
तर आता पित्रपाटा आतापासून आमचा कापूस लागलेला आहे याचायचा, तर सगळे कापूस कापसाला कापूस येचायला जाता आणि पोरी शाळेत जाता, मग एकटा रुद्रच राहतो, रुद्र सांभाळून मी घरचे कामं कसे करूया, तर म्हणूनच मी थोडं थोडं काम करून घ्यायला लागले आणि थोडे थोडे करते कामं. आणि मग आमचे पित्र झाले की लगेच म्हणलं आपण गोमतीर शिकून घेऊया घरामध्ये, कारण की गोमतीर शिकलं की सगळं घरातलं सगळं चाललं जातं ना म्हणून. तर म्हणूनच मी थोडं थोडं करायला लागले. आणि आता तुमच्या घरी ज्या लेडीज असल्या, ज्या माझ्या यूट्यूब फॅमिलीमध्ये जितक्याही माझ्या बहिणी ताई आहे, जितक्या बायका आहे, त्यांना तर माहिती असेल की त्यांच्या लेकरवाळे असले तर त्यांना तर माहिती आहे की लेकरं काहीच करू देत नाही घरामध्ये. आणि आमच्या घरी असं आहे की सकाळी संध्याकाळी स्वयंपाक बी टायमावरतीच पाहिजे. आणि फक्त 10 वाजे लोक आमचा स्वयंपाक सुद्धा जातो सकाळी, पण हे वरचे कामाला आम्हाला इतका टाईम लागतो तुम्हाला काय सांगा. स्वयंपाक 10 वाजता पण तरी आम्हाला जेवण करायला 1 वाजतो, कारण की झाडझूड काढणं, घरातले कपडे, लेकराचे अंगतोंड, लेकराला शाळेत पाठवणं, लेकराला डबा देणं, असे भरपूर काम आहे घरामध्ये करायचं होते. पण मग त्यालाच टाईम होऊन जातो. त्यात आपला रुद्र आहे, रुद्र सकाळी तो उठला की त्याला पहिलेच आई पाहिजे आणि तो 1 घंटा तुम्हाला त्याच्यात मुरतो, कारण की त्याचं पहिले चहा पाणी झालं की लगेच त्याला अंग धुवायला पाहिजे, अंग धुतलं की लगेच त्याला कपडे घालून दिले, कपडे घालून दिले की लगेच तो मंदिरात जातो. एवढं 1 घंटा पुरं त्यात मुरतो मला. दररोजचं आहे, एका दिवसाने दररोजचं आहे. म्हणून म्हणते थोडं थोडं का होईना तो झोप लाग, थोडं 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 मी काम करत राहते. आणि जर आपले नवरात्र बसेल तर माझं काम पूर्ण होऊन जाणार आहे. म्हणूनच म्हणलं याच्यासाठी करते, याच्यासाठीच हा व्हिडिओ केला की बा तुम्हाला सगळ्यांना सांगू दे, कारण की मला माहिती आहे जेवढ्याही माझ्या बहिणी आहे त्यांना उत्तर द्यायचं मला असं हारिक होतं, कारण त्या मला मनाभावापासून कमेंट करून सांगता ताई असं ताई तसं, खूप जणांनी कमेंट केलेलं आहे. मी सगळ्यांच्या कमेंट वाचल्या, फक्त एवढं आहे तुम्ही काही नाराज होऊ नका. ज्या कमेंट तुम्ही इंग्रजीमध्ये केल्या त्याच मी डिलीट मारल्या, बाकी मला हो पप्पाला काढून काढून मग जाय जाय पप्पा काढून द्यायचे कपडे मग जाय
पप्पा पप्पा चालून दे, तू चालून दे, तू चालून दे,
बटा सोनल काढायचे कपडे. तर असं काही होईल आहे.
तू चाल, तू चाल, तू चाल, तू चाल.
तर ज्या तुम्ही कमेंट करता त्या सगळ्याजण मराठीत करा, माझं एवढंच म्हणणं आहे, कारण की ज्या मी वाचू शकते आणि त्याचं उत्तर तुमच्यापर्यंत पोहोचू शकते. आणि मी आता असं ठरवलं की ज्या तुम्ही सगळ्यात जास्त मला त्या कमेंट करता, ज्या प्रश्नाचं उत्तरासाठी सगळेजण कमेंट करता की त्याच्यावर मी थोडंसं का होईना व्हिडिओमध्ये बोलत जात जाईल आणि तुमच्या प्रश्नाचे उत्तर देत जात जाईल. म्हणून तुम्ही कमेंट करा आणि तुमचे काय काय प्रश्न आहेत ते सुद्धा मला सांगा. आणि एका जणांनी तुमचं गावसुद्धा विचारलं तर आमचं गाव इच्छापूर निमखेडे आहे. तर थोडं थोडं तुमचं उत्तर प्रश्नाचे उत्तर देऊ शकते मी, म्हणून तुम्हाला प्रश्न विचारा. तर व्हिडिओ एवढाच होता. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि कुठून बघतात ते सुद्धा कमेंट करून सांगा. तर सगळ्यांना जय महाराष्ट्र.